दुसऱ्या टप्प्यातील विकसित भारत संकल्प यात्रा रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर शहरात पोहोचली आहे. आज सकाळी यात्रेचा रथ शहरातील जवाहर चौक आणि संध्याकाळी राजीव गांधी मैदान इथं दाखल झाला. यावेळी नगर परिषद मुख्याधिकारी प्रशांत भोसले यांनी श्रीफळ वाढवून विकसित भारत संकल्प यात्रेचं स्वागत केलं. यावेळी राजापूर नगर परिषदेतर्फे मांडण्यात आलेल्या केंद्र सरकारच्या विविध योजनांच्या स्टॉल्सवर माहिती घेण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. दरम्यान मेरी कहाणी मेरी जुबानी अंतर्गत बोलताना विविध योजनांचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांनी सरकारबद्दल गौरवोद्गार काढले.
हो, अगोदर आमच्या चुलीवर आम्ही जेवण करायचा, तर आता आम्ही गॅस घेतली घेतलेली आहे उज्ज्वला ह्याची.
तर मोदींकडून मला सुविधा मिळाली, उज्ज्वला गॅस, लाईट मिळाली, त्याशिवाय मला सबसिडी पण चालू आहे. कोरोनाच्या टाईम मला धान्य मिळालं रेशनिंगचं फुकट, अजूनही मिळतंय.
माझा चण्याचा व्यवसाय आहे, त्यासाठी आम्हाला पी पी एम स्वनिधीतर्फे लोन मिळालं आहे, म्हणजे लाभ मिळाला आहे. त्या लाभातनं आम्ही व्यवसाय चालू केला आहे. पहिल्यांदा मला दहा हजार मिळाले, त्याच्यानंतर वीस हजार आणि त्याच्यानंतर पन्नास हजार. पण ह्या भांडवलमधनं आम्हाला म्हणजे खूप मोठा व्यवसाय चालू करता आला आहे. त्यासाठी त्यांचं खूप खूप धन्यवाद.